शीतल रामभाऊ कोकाटे, भाऊ बहीण आहे दोघं जण.
हां,
यांचं छातीला गाठ आहे आणि लग्नाची समस्या आहे ताईंची आणि नोकरीची समस्या आहे.
कोणाची? ताईंची.
जो काय अभ्यास आहे तो अभ्यास लक्षात राहत नाही.
जन्मतारीख?
जन्मतारीख काय तुमची?
जन्मतारीख?
एक सहा एकोणीसशे एक्याण्णव.
एक सहा एकोणीसशे एक्क्याण्णव.
एक्याण्णव हां.
नाव काय आहे? शीतल.
नाव काय?
शीतल.
शीतल रामभाऊ कोकाटे.
एक सहा एक्क्याण्णव.
मंगळ आहे का? कुंभ शांती करा, मंगळ आहे म्हणते.
मंगळ. शांती होऊन जा, आपल्या इथे होऊन जाईल सगळं, याच्यामध्ये सगळं होतं.
हवन केले ना.
हां, नाही याच्यामध्ये सगळं होत असतं, अमावस्याच्या हवनमध्ये होत असतं ते. तीन हव तीन वेळेस अमावस्याच्या हवनला यावं लागेल, आलं लक्षात? जे हवन नाही केलं तरी चालतं. हे कोणा करायला सांगितलं तुम्हाला? मी थोडं सांगितलं होतं.
हे हे हे
मेन बाधा ज्या आहेत त्या अमावस्याच्या हवनमध्ये निघत असतात, आलं का लक्षात? ते हवन फ्री ठेवलेलं आहे मी सगळ्यांसाठी. किती माणसं आहे घरात?
घरात माणसं किती जण आहेत?
अं, बारा तेरा सगळी लहान मोठी.
बारा.
हं.
घरामध्ये सुख शांती राहत नाही.
हां.
तू कोणाचं ऐकतच नाही. वडील आहे का संघ?
हां.
संघ कोण आहे?
तुझ्या संगतीत वडील आहेत का?
नाही तर वारलेत वडील.
वडील वारले.
मग आता भाऊ आहे का?
भाऊ आहे, भाऊ आणि वहिनी आहे.
भाऊ आहे.
हा. मन स्थिर राहत नाही, मनामध्ये विचार जास्त राहत, रात्रीची झोप गायब होती, कोणतंही काम करायला गेल्याशी यश येत नाही.
हम्म.
दत्त कृपा होईन, जो संकल्प केला, संकल्प केल्याप्रमाणे दत्त कृपेने साडेपाच महिन्याच्या आतमध्ये लग्न जमतंय. साडेपाच महिन्याच्या आतमध्ये लग्न होऊन जाईल. अगोदर चांगले मागणी येत होती त्यावेळेस तो ऐकत नव्हती.
हम्म.
अगोदर मागणी येत होती भरपूर, पार कोटी कोटीच्या गाडीत आली, भारी भारी.
आणि आता पण आत- आता पण आता पण चांगले आले तरी नकार देतात, ते नकार देतात.
दत्त दत्त कृपा होईन साडेपाच महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपा होईन लग्न होऊन जाईल. तुझ्या काही गुप्त समस्या होत्या, दत्त कृपा होईल, निगेटिव्ह विचार निघून जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील.
आणि आईचं घरात कुठलेच लेक सून ऐकत नाही, तर नुसती चिडचिड आहे सगळी.
जो स
आणि लहान भावाला फिट्स येतात आणि त्याचं लग्न झालंय, चार वर्ष झाले, त्याला मूलबाळ नाही आहे.
भावाला किती वर्ष झाले? चार.
हां, चार वर्ष झाले.
चार वर्ष.
त्याच्या पत्नीला नाव काय?
अं, प्रतीक्षा.
महिन्याच्या पिरियड क्लिअर.
नाही, ते थायरॉइड सांगितलं डॉक्टरनी, गोळी चालू केली.
डोळे बंद करून घरच नजरा पुढं सांग धर, कारण तुला एका एकच सांगायचं म्हणजे सकाळपर्यंत होणार नाही ती.
सगळं घर नजरे पुढे धरायचं, डोळे झाकायचे.
श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामध्ये प्रवेश केलेला आहे.
तुम्ही पण डोळे झाका, घर सगळं नजरेपुढे धरायचं. तुमची लहान भाऊ असू, मुलं असू द्या, सगळं सगळं.
घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करून वादरूपी विचारांची स्मृती नष्ट केलेली आहे. दत्त कृपा होईल, जी काही बाधा आहे बाधा निघून जाईल. दोन हजार सत्तावीस मध्ये पाचव्या महिन्याच्या आतमध्ये भावाला संतान प्राप्ती होईल. घरामधील बाधा निघून येतील सगळ्या. तीन अमाव तीन वेळेस अमावस्याला यावं लागेल, अमावस्याच्या हवनला तीन वेळेस बसावं लागेल. हा, प्रार्थना संकल्प घरून चालू ठेवायचा. या इकडं.